माझी शाळा मला आजही आठवे रे तुम्हा शाळेमध्ये मला वाटते जावे डब्बा खायची मजा दातांनी शेर के लिमलेटच्या गोळ्या कधी ग्राउंड मित्रांच्या वेड्या भलत्याच करा मते शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची चाचणीला कॉफी पुरवणारे पंटर आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुर विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंग पेपरात हमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो भेंडी <laughs> पाठ <laughs> केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारून ही पेपरला प्रश्न नव्हे <laughs> पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि <laughs> सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी उडवा उडवी गोष्ट साधी पण तेव्हाची फिलिंगच भारी त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा क्षण से आठवते किलमिलत्या खरट्यातून हरवले कुठे पाखरांचे तुझा बागडलो पंखा पंखात बल दिलें तू बक्षी बनुन सच्च जालू ओल्या मातीचा गोयाला दिलास तु आकार संस्कार घडवोनी ही पू केले साकार मायने पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडू आई आईच्या मायेने ला विराजीने लढा शाळा शाळा धन्य मराठी शाळा अजूनही मिस करतो ते सारे ते क्षण तो जिव्हाळा मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा धन्य ती मराठी शाळा ही स्वतः ओसाड होत हो चालली आहे पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवले